वास पण छान यायला लागलेला आहे. अशा पद्धतीने Gavran Chicken यूट्यूबवर नाही आहे, एकदम असं सुक्कं झालेलं आहे. नमस्कार, अंबाई मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. आज आपण चुलीवरील गावरान सुक्क चिकन बनवूया. चला साहित्य व कृती बघूया. हे अर्धा किलो Gavran Chicken घेतलेलं आहे. फोडणीसाठी कांदा आणि तमालपत्री घेतले, आलं लसूण आणि कोथिंबीर, हे दोन कांदे घेतलेत आणि हे सुकं खोबरं आहे. मोठे तीन चमचे धने घेतलेत, जिरे दोन चमचे, बदाम फूल एक, मिरी चार पाच घेतलेत, लवंगा एक चार, दालचिनी एक, जंगली वेलदोडा, बडीशेप घेतले एक चमचाभर. सुरुवातीला आपण हे आलं आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करणार आहोत. ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं म्हणजे एकदम बारीक पेस्ट होते. मी ह्या चमच्यानं एक दोन चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तमालपत्री घालायची आणि एक मोठा कांदा असा चिरून घेतलेला आहे तो घालायचा. हा कांदा असा भाजत आलेला आहे, तो चांगला भाजून घेऊया. आता हा कांदा असा चांगला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये हे आलं लसूण पेस्ट घालणार आहे. एक चार चमचे घालायचे. तसं परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये हळद पावडर घालायची आहे, एक चमचा हळद पावडर घालायची. हे लाल तिखट एक तीन चमचे घालायचे, हे मोठे मोठे चमचे आहेत. मीठ एक चमचा घालायचं. हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये हे चिकन घालायचं आहे. हे असं आपण आता चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
हे मिक्स करून असं चांगलं असं आता त्याच्यावर झाकणार आहे. पाणी घालायचं नाही आहे आतमध्ये. हे वरच्या प्लेटमध्ये पाणी ठेवायचं आहे. आता या चुलीमधील इंगळ मी हे असं मसाल्यावरती ठेवणार आहे. हा मसाला असा पा पटकन असा भाजून निघतोय. असं भाजल्यामुळं ह्या कोळशांच्या इंगळामुळं चव छान लागते. आता हे भाजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही किती छान असं भाजून निघलेलं आहे. आता हे दोन कांदे घेतलेत, ते चेचणार आहे. असं एक असं जरा जरा चेचायचं आहे आणि चुलीमध्ये घालणार आहे. चुलीमध्ये छान असा भाजून निघतोय. दाखवलं. आता या चिकनला आपोआपच पाणी सुटलेलं आहे. पाणी अजिबात घातलेलं नाही, फक्त वरती प्लेटमध्ये ठेवलेलं आहे. हे सुकं खोबरं असं मी धरलेलं आहे आणि चुलीमध्ये भाजून घेणार आहे. असं मी चांगलं असं भाजून घेतलेलं आहे, मस्त भाजलेलं आहे. आता ते चिरून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता हा मसाला बारीक करून घेऊया. हा कांदा असा चांगला भाजलेला आहे, असा मस्त भाजलेला आहे. या सालासकटच घालणार आहोत.
चुलीतले लाकडं समोर ओढूया. ह्या गावरान चिकनला शिजायला वेळ लागतोय, एक अर्धा तास तरी पाहिजे. तोपर्यंत हा मसाला सगळा बारीक करून घेणार आहे. तर ह्या मसाल्याची अशी एकदम बारीक अशी पावडर झालेली आहे. कलर पण छान आलेला आहे असा काळपट. ह्यालाच काळा मसाला म्हणतात. हा कांद्याचा पाठीमागचा देठ काढायचा आहे आणि तेही मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे खोबरंही असं चिरून घेतलेलं आहे, पाणी घालून बारीक करून घेणार आहे. आता हे चिकन शिजलेलं आहे का बघूया. हे चिकन आता शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हा मसाला घालणार आहे. ही पावडर केलेली घालायची आहे आणि कांदा आणि खोबऱ्याचं वाटण हे चांगलं असं मिक्स करूया आणि एक पाच मिनिटं ठेवूया. वरचं प्लेटमध्ये थोडं पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीनं हे गावरान चिकन तयार झालेलं आहे. वास पण छान यायला लागलेला आहे. अशा पद्धतीने गावरान चिकन यूट्यूबवर नाही आहे. एकदम असं सुक्कं झालेलं आहे. हे गावरान सुक्क चिकन आवडलं तर लाईक करा. अशा चुलीवरील गावरान रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.